ते निवद खाते ती.
निवांत खातो.
हा, निवदावरच आहे की नाही? मानते
एक बाबा ना इतका चिकट होता, एवढ्या एवढ्या केळाच्या पाट्या इकायला बसायचा तो माणूस. आणि त्याच्या जीवाला त्याच्या आत्म्याला एका झाडाखाली बसला केळं ओपायला, झाडाच्या सावलीला रोडला. त्याच्या आत्म्याला केळं खावा. आता तो कुठं होतो, त्याच्यात पैसे कमी पडते, त्याला कुठं वाटत केळं तोडावा आणि तोंडात घालावा खावा. आणि आत्मा तर केळं मागतो. असं करता करता ना तो आत्मा जसा त्याला लय राग आला त्या कुडीचा, तो जसा त्या कुडीतून निघाला ना त्याच्या तोवर झाडावर जाऊन बसला. <laughs> झाडावर जाऊन बसला, वरून पाहतोय हा गेला बसा झोपलाय, आत्माच नाही राहिला ना कुडीत. मग त्यानं काय केलं, एक गेलाय का आलं केळाला, तो माणूस नाही केला ते बाबा केळं कसे डझन आहे, बाबा केळं कसे डझन आहे. बाबा कुठं काय म्हणतोय असं हलवलं, बाबा तर गेला. त्यानं काय केलं, त्याच्याच पाठीतून एक केळं घेतलं, सोललं पुरस, त्याच्या तोंडात घातलं.
त्याच्या तोंडात
आत्मा आला ना झाडावरून खाली,
खायला लावला.
मला बाबा त्या केळाचे पैसे मी देतो तुम्हाला, त्या केळाचे पैसे मी देतो, पण तुमच्या आत्म्यानं तुमच्या कुडीने केळ मागितलं होतं, आत्म्यानं त्या कुडीचा आत्मा राहिला नाही, निघून गेला, झाडावर गेला. म्हणे या बाई केळ तुमच्या तोंडात घातलं, तुम्ही जीत झाली. तेव्हा का आत्म्यानं काय मागितलं तर खात जा.
आपला आत्मा काही मागत नाही.
कारण मागत आहे.
काय मागत नाही, काहीच मागत नाही.
हा, काहीच मागत नाही.
इडली सोडून काहीच नाही, तेवढं मागवतो.
काय?
इडली सांबार, दुसरं काय मागत नाही.
इडली सांबार.
हा.
काय बाई, माझी गोष्ट आवडली का?
तू गोष्ट सांगायलाच आहे. तिच्या गोष्टी द्या ना जरा.
गोष्टी कसं सांगायचं?
काही पटत असं तरी सांगते, काही कुणी काही नाही सांगत बहिणी.
आम्ही का म्हणतो आता देव तो आत्मा, आत्मा कस काय वर झाडावर जाईल? त्याला काय पाय होते का? वाऱ्याने गेला निघून.
एका बहिणीला भाऊ गेला बहिणीला भेटायला, भेटायला बहिणीसाठी भाऊ जातो, असा लांबून चालला होता. त्या बहिणी पशी बसली होती एक आई बाई शेजारची, तर म्हणती बाई मा भाऊ आला बाई. तर त्या बाईला म्हणती पण मा भावाची अशी सवय, भावाला लय भूक लागेल होती का बहिणीच्या इकडं आता सकाळचं निघेल असं, बहिणीच्या इकडं जाऊ पोटभर जेवण, भावाला लय भूक लागेल. हा भाऊ म्हणतो आता बहिणीच तिथे गेल्या तर जेवतो संध्याकाळी. बहीण त्या बाईला काय सांगते असं जवळ आली, माझा भाऊ ना आला.
अर्ध्या भाकरीच्या पुढं भाकरच खात नाही, त्याची सवयची. तो तुकडा मोडीत नाही अर्ध्या भाकरीच्या पुढं. अरे देवा, त्या भावाला आली का आता याची बारी? त्यानं धुतला ना हात, अर्धी भाकर खाली हात धुतला, निमा कुठे उपाशी राहिला. अशी बहीण. बोलता बोलता दुसरी गोष्ट सांगितली भाऊ बहिणी.
नाही नाही, तू गोष्टी सांगायला पटायचे मला.